मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आपल्या देशाची अवस्था बघा काय झालेली आहे की एका शाळेतल्या मुस्लिम शिक्षकाला बदनाम करण्यासाठी, तिथून त्याला हटवण्यासाठी शाळेच्या टाकीमध्ये पॉयझन सोडलं काही हिंदू तरुणांनी. आणि हेतू असा होता की हे पॉयझन पिऊन काही मुलं यांचा जीव जावा आणि ही सगळी जबाबदारी या शाळेच्या या शिक्षकावर, या मुस्लिम मुख्याध्यापकावर यावी आणि या मुस्लिम मुख्याध्यापकाला तिथून हटवण्यात यावं, हटवता यावं, याच्यासाठी हे सगळं केलेलं आहे. ही बघा ही बातमी कालच्या काही पेपरमध्ये अत्यंत आतमध्ये एका कोपऱ्यामध्ये आलेली ही बातमी आहे. काय म्हणताय तर मुस्लिम मुख्याध्यापकांना हटवण्यासाठी विद्यार्थ्यांमार्फत शाळेच्या टाकीत मिसळलं विषारी रसायन. कर्नाटकमधील बेळगाव जिल्ह्यातला प्रकार आहे. श्रीराम सेनेच्या पदाधिकाऱ्याला अटक. कर्नाटकमधल्या बेळगावमध्ये झालेली ही गोष्ट असली तर ही गोष्ट पूर्ण देश पातळीवर चर्चेला जायला पाहिजे होती. सगळ्या मीडियामध्ये ह्याची चर्चा व्हायला पाहिजे की असं कसं काय कोणी तीन पोरं करू शकतात, असे कसे काय हे श्रीराम सेनेचे लोक करू शकतात की ज्याच्यामुळे शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं आयुष्य पणाला लागेल, ज्याच्यामुळे हे शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी यांच्या जीवाची हानी होईल, हे करू शकत आहे. याची बातमी खरं तर पूर्ण देशभरामध्ये गाजायला पाहिजे. हे कोण पोरं आहेत त्यांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून इथून पुढे कोणाची अशी हिंमत होणार नाही. आता हे जे काय सगळं पाहिलं ना तर असं वाटतं की गेल्या 10 वर्षापासून भाजप सत्तेत आहे. त्यांनी त्यांच्या व्हॉट्सॲपमधनं जे मेसेजेस पाठवलेले आहेत, आपले पंतप्रधान जे भाषणांमध्ये बोलतात, आपले मुख्यमंत्री जे सतत भाषणामध्ये बोलत असतात, हे जे सगळं काही वातावरण या भाजपच्या लोकांनी पोचलेले काही आमदार खासदार आहेत की जे सतत मुसलमानांच्या विरोधात बोलत असतात, उनके मस्जिद में घुस के मारेंगे, घर में घुस के मारेंगे, आणि हे तर पंक्चरच शिवतात आणि ते त्यांना काय काय दिलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि हे असं म्हणून ह्या एका मुस्लिम कम्युनिटीबद्दल इतका हेट तयार केला गेलेला आहे आणि त्याची सत्यता काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नंतर मला तुम्ही सांगा की खरं काय आहे. इतका हेट तयार केला गेला की आता लोकांना असं वाटायला लागलं की सगळ्यात मोठा शत्रू तो आहे. खरं तर माझ्या भावंडांनो, शत्रू मुस्लिम हा शत्रू नाही आहे. आपला या देशाचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोणी असेल तर या देशासोबत जे कोणी अप्रामाणिक वागत आहेत, जे खोटे वागत आहेत, जे सत्ताधारी भ्रष्टाचार करतायत, जे सत्ताधारी भ्रष्ट पैसे खाणाऱ्या, लुबाडणाऱ्या, बलात्कार करणाऱ्या लोकांना आपल्या सोबत घेऊन बसत आहेत, हे या देशाचे शत्रू आहेत. पण हे लुबाडणाऱ्या लोकांना, हे भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना त्यांचं त्यांचं काम छान करता यावं, आरामात करता यावं, तुम्ही त्यांना प्रश्नच विचारू नये म्हणून हे काय करतात तर ते स्वतः टिळा लावतात असा आणि तुम्हाला हे मुसलमानांच्या विरोधात लढायला तुमच्या पोरांना तयार करतात. आता तुम्ही ही काही नावं बघा, काय नावं आहेत ही सगळी हिंदू नावं आहेत.
सागर, गिरीश कुमार, कृष्णा, रामकुमार आर्या, अनुज भुरा, नागन गौडा, लवकुश, चेतन लोधी, विजय, शिवम हिंदू लोधी, रवींद्र. ही काय नाव आहे माहिती आहे? ही नावं आहे कोर्टाने ह्यांना दोषी पकडलेलं आहे. हे सगळे दोषी कशामध्ये आहे तर वेगवेगळ्या प्रकारच्या अशाच घटना, मुसलमानांचं लिंचिंग करणं, मारपीट करणं, जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, आणि ह्याच्यामध्ये ह्यांना अटक झालेली आहे. हे जेलमध्ये आहे. यांच्या आयुष्याचे उमेदीचे वर्ष जेलमध्ये जाणार आहे. त्यांना ते करत असताना मारे वाटलं की मी माझ्या धर्माचं रक्षण करतोय. धर्माचं रक्षण असतं सत्य आचरण. कसोटीचा काळ आला तरीही जेव्हा तुम्ही सत्य आचरण करता तेव्हा धर्माचं रक्षण होतं. हे कामं केल्याने धर्माचं रक्षण होत नाही. पण हे कोण आहेत? बहुसंख्य बहुजन आहेत. बहुजन म्हणजे कोण? की जे अभिजन नाही, जे सगळ्यात वरच्या जातीतले नाही, ते सगळे बहुजन. बहुजनांची पोरं शिकू नये, कारण ती शिकली तर काय होईल ना, ते वरच्या पोझिशनमध्ये जातील. त्याच्यामुळे मनुवादी लोक ही एक खेळी कितीतरी वर्षांपासून करताय. हे वेगवेगळ्या प्रकारच्या सेना काढायच्या, वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी तयार करायच्या आणि त्याच्यातनं काय करायचं तर ह्या सगळ्या गोष्टींमधनं सगळी बहुजनांची पोरं त्याच्यामध्ये गुंतून राहतील आणि ते बाकीचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्याकडे बघणारच नाही, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आता बघा हे काय केलं ह्या श्रीराम सेनेच्या पोरांनी हे कर्नाटकमध्ये. तर जे एक शिक्षक आहेत 13 वर्षापासून या शाळेचे मुख्याध्यापक होते, फक्त ते मुस्लिम धर्मातले आहे. आता हे सगळे जे काही हिंदुत्ववादी लोक आहे की ज्यांना असं वाटतं की आम्ही हिंदू धर्माला खूप मानतो, खरं तर माझा धर्म खूप पवित्र आहे, आपला सगळ्यांचा धर्म पवित्र आहे, पण ह्यांना भाजपने त्यांच्या सोयीचा, भाजपला फायद्याचा असेल असा हिंदू धर्म शिकवला आहे. तर त्यांना असं वाटतं की मुसलमान असे कोणत्या पोझिशनवर असतील, सरकारी नोकरीमध्ये असतील, तर त्यांना काहीतरी करून काढायचं. मग जर का एखादा खूपच प्रामाणिक असेल आणि त्यांना काढणं खूपच अवघड असेल तर मग काय करता येऊ शकतं, तर हे असं काहीतरी. मग ह्यांनी काय केलंय का, पाचवीतल्या विद्यार्थ्याला गाठलं, त्याला सांगितलं एक काम कर, हे बघ, हे तुला मी एवढे एवढे चॉकलेट देतो किंवा काय 500,000 रुपये दिले असेल त्या पोराला पाचवीतल्या, तो तेवढ्यातच खुश झाला. त्याला सांगितलं की बाई ही बॉटल आहे, ही जाऊन त्या वरच्या टाकीत पाण्यामध्ये सोडून ये. तो पोरगा गेला, त्यांनी टाकलं पाण्यामध्ये पॉयझन. ते पाणी पिऊन शाळेतले विद्यार्थी बीमार पडले. शुक्र आहे त्या देवानेच वाचवलं की ह्या टाकीमध्ये खूप पाणी असेल आणि ते पॉयझन फार काही करू शकलं नाही, परंतु पाणी पिलेले सगळे विद्यार्थी बीमार पडले, दवाखान्यात गेले. तेव्हा बातमी झाली कसं काय हे सगळेचे सगळे बीमार पडले. आणि मग चौकशी केल्याच्या नंतर कळतं की ह्या पोरांनी सांगितलं की मला त्या अशा अशा दादानी सांगितलं की हे असं असं टाकून ये, आणि म्हणून मग तो टाकून आला. आता पोलिसांनी, कर्नाटक पोलिसांनी या तिघांनाही पकडलेलं आहे आणि त्यांना अटक झालेली आहे. पण याच्या आधी जरी तुम्ही पाहिलं की हे जे काय चाललेलं आहे मुस्लिमांच्या विरोधात सतत, परवाच्या दिवशी पुण्यामध्ये एक हे आहेत म्हणजे आपल्या मिलिटरीमध्ये ज्यांचे पूर्वज होते, म्हणजे जे कारगिलचं युद्ध लढलेले एक सैनिक होते, त्यांच्या मुलांच्या घरावर हे बजरंग दलचे लोक गेले, मुस्लिम मोहल्ल्यामध्ये गेले, त्याच्यामध्ये त्यांचं घर होतं आणि त्यांना सांगितलं तुम्ही आधार कार्ड दाखवा, पॅन कार्ड दाखवा. हां, दाखवल्याच्या नंतर नाही नाही हे खोटं आहे, तुम्ही बांगलादेशी आहे. हा एक प्रकार खूप सुरू झालेला आहे की जे बांगलादेशी नाहीत, जे इथले भारतीय मुसलमान आहेत त्यांना सुद्धा बांगलादेशी आहे नाही तर पाकिस्तानी आहे म्हणायचं आणि त्रास द्यायचा. तर ही पण बातमी तुम्ही पाहिली असेल की कारगिल युद्ध लढलेल्या माणसाच्या घरामध्ये तुम्ही किती बेइज्जती करता, एका जवानाच्या पुढच्या पिढ्यांना पण किती त्रास देता, हे याच्यातनं दिसतंय. त्याच्यानंतर अनेक असे मुलं आहेत, तुम्ही माहिती असेल की म्हणजे मटणाची पिशवी तुम्ही घेऊन जात असेल आणि त्यांना जर का दुरून असं वाटलं की हा ह्याला आपण त्रास देऊया, तर ते तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुम्हाला म्हणतील की नाही नाही हे कोंबडीचं नाही आहे, हे गाईचंच मांस आहे. आणि मग चार लोकांना बोंबलून मग चला बघा हा गाईचं मांस नेतो, गाईचं मांस नेतो. बाकीची येडी जनता असते तिला काय चेक करायचंच नसतं की खरंच असं आहे का. येऊन काय म्हणूया भिडते भीड पण, मग ते अजून गर्दी जमा करतात. आणि असं करत करत पुण्यामध्ये सगळ्यात पहिलं लिंचिंग झालेलं आहे 10 वर्षापूर्वी. खरं तर त्याच्याकडे काहीच नव्हतं आणि हे लिंचिंग करण्यामध्ये एका हिंदू मुलाला पण त्यांनी मारलं काही दिवसापूर्वी. तुम्हाला माहिती असेल की आर्यन मिश्रा नावाचा मुलगा गो तस्करीच्या शकमध्ये त्याला मारून टाकलं की ह्याने गो तस्करी केली. नंतर त्यांना कळलं की हा पोरगा हिंदू आहे. म्हणजे हे धंदे कशासाठी चाललेले आहेत. आणि त्या आर्यन मिश्राची आई पण म्हटली की अरे मुसलमान जरी असला पोरगा आणि तो घेऊन जात असला मांस तरी तुम्ही त्यांना मारणार? या देशामध्ये मीठ उत्पादनामध्ये आणि मीठ एक्सपोर्टमध्ये म्हणजे गोमांस निर्यातीमध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. एवढा भारत मोदी सत्तेत असताना दुसऱ्या क्रमांकावर जर निर्यातीमध्ये असेल ना, तर ते जे मालक आहेत ना त्याचे, त्या कंपनीचे, वेगवेगळ्या हिंदू मालक आहेत अनेक, मुसलमान पण आहेत, हिंदू आहेत, बुद्धिस्ट आहेत, ख्रिश्चन आहे, वेगवेगळ्या धर्माचे आहेत, त्यांना जाऊन बघा, नाही तर ह्या सरकारला सांगा की तुम्ही का झोपा काढताय. हे असं रस्त्यावरच्या लोकांना हे त्रास देणं सुरू आहे. आता हे सगळं जे काय होतंय आणि ही जी नावं आहे याच्यामध्ये आहे ना सगळे बहुजनांचे पोरं आहे ना अडकत आहेत. हे सगळ्यात वाईट आहे. त्यांना आता असं वाटतं की धर्म वाचवला, परंतु तुम्हाला हे सगळं याच्यामध्ये गुंतवून एक मोठा वर्ग त्यांची त्यांची पोळी भाजून घेत आहे हे समजून घ्या. आणि मुसलमानांची गोष्ट, काही लोकांना असं वाटतं की हे मुसलमानांमध्ये प्रॉब्लेम आहे, तर सावरकरांची हिंदू महासभा ही मुस्लिम लीग सोबत स्वातंत्र्याच्या काळामध्ये का काम करत होती? स्वतंत्र पाकिस्तानाच्या जेव्हा ठराव मांडला गेला तेव्हा हिंदू महासभा त्या मुस्लिम लीग सोबत काय काम करत होती? आणि जर का हे हिंदू मुस्लिम मुस्लिम राज्य करते. काही लोकांना असं वाटतं की इथे आता काय बाबा सगळे हिंदू मुसलमान होणार आहे. तर या भारतावर जवळपास 900 वर्ष मुस्लिमांनी राज्य केलं. जर असं व्हायचं असतं तर आज सगळे 900 वर्ष, 9 वर्ष पण नाही, मुसलमान असते ना सगळे. पण तसं नाही झालेलं आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कितीतरी मुस्लिम होते, शिवाजी महाराजांचे अंगरक्षक मुस्लिम होते. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम कधी केलं नाहीये. या देशाचा पहिला स्वातंत्र्य लढा 1857चा स्वातंत्र्य समर, हे कोणी लढलं, कोणाच्या नेतृत्वात लढलं, जरा गुगल करा. कुठला मुघल राजा होता त्यांनी ह्या ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढलेला आहे. या 1857च्या युद्धामध्ये किती मुस्लिमांना फाशी दिली हे पण गुगल करा. शेकडो मुस्लिम या देशासाठी त्यांनी रक्त सांडलेलं आहे. अशफाकुल्ला खान जो भगतसिंग यांच्यासोबत फाशी दिली गेलेली आहे, रक्त सांडलेलं आहे या देशासाठी. हिंदू मुस्लिम याच्यामध्ये अडकू नका. आपल्याला प्रगती करायची असेल तर ह्याच्यापेक्षाही वर उठा, शिक्षण घ्या, शाळा का बंद पडतायत विचारा, विज्ञान शिका, गणित शिका. आणि ह्या जग कुठे चाललेलं आहे, AI जे येत आहे, हे नवीन उडणारे ड्रोन जे येत आहे, उडणाऱ्या टॅक्सी येत आहे, याच्या निर्माणाकडे देशाला सांगा, आपल्या प्राईम मिनिस्टरला सांगा की याच्याकडे लक्ष द्या. नाही तर एवढी मोठी आपल्याकडे जी शक्ती आहे ना पोरांची, तरुणांची, ही अशा कामामध्ये ह्यांनी काहीच होत नाही. पाकिस्ताननी सेम केलं. पाकिस्तान जेव्हा तयार झाला तेव्हा धर्माच्या आधारावर तयार झाला आणि त्यांनी असेच पोरांना सगळं धर्म धर्म धर्म, अहो बरबादीला लागलंय. मी म्हणते कोणताच धर्म, नुसतं धर्म धर्म करत राहिले तर तुम्ही कुठे पोहोचता आणि कुठं पोहोचायचं? हे अशी गुंडगिरी करून कोणता धर्म सांगतो गुंडगिरी करायचं, मारपीट करायचं? आणि काही लोकांना असं वाटतं मुस्लिम वाढणं हे प्रॉब्लेमॅटिक आहे. तुम्हाला सगळ्यांना दुबईमध्ये जायचं असतं. दुबईमध्ये 95% मुसलमान आहे. का जायचं तुम्हाला दुबईत? दुबईमध्ये मुसलमान असेल ना तरी त्यांच्या डोक्यात धर्म नाही गेलाय, जसं अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या डोक्यात गेलाय. तिथले मुसलमान हे झाले की त्यांना असं वाटतं आमचा धर्म लय भारी. भारतात तसं नाही आहे. आणि जर असतील आणि जर का जे कोणी, काही लोकांना असं वाटतं नाही की हा मुसलमान लोक जरा त्रास देतात, त्याच्यासाठी कायदे आहे ना. हिंदू पण आहेत ना हे असे पॉयझन, आपल्याच पोरांना पॉयझन पिऊ घालणारे, त्याच्यासाठी कायदे आहेत आणि कायद्याचा आधार घेतला पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी विनंती आहे माझ्या सगळ्या भाऊ बांधवांना, या देशाला अधोगतीकडे जाण्यापासून थांबवा. आणि ह्या सगळ्या हिंदू मुसलमान जर का वादात आपण पडलो ना तर आपण कुठेच नाही जाणार. स्वामी विवेकानंद म्हणतात की आपल्याला हे सगळे धर्माचे हे आणि जातीचे सगळे जात आणि धार्मिक भेद याच्या उपर गेलो तरच आपल्याला देश म्हणून पुढे जाता येणार आहे. थांबते. Thank you so much.